नमस्कार, मी Smita Mayekar Singh Eat at Home आणि Eat at Home Satara या फेसबुक ग्रुपच्या व्यासपीठावर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा सेशन सुरू होण्याआधी मला तुम्हा सगळ्यांचं ना धन्यवाद मला तुम्हा सगळ्यांना धन्यवाद द्यायचे. का माहितीये, मागच्या आठवड्यात आपण एक पोल घेतला होता आणि त्यामुळे मी तुमच्यासोबत चहा संबंधित माहिती शेअर केली होती, त्याबाबत ब्लॉग वाचन केलं होतं. त्या लाईव्ह सेशनला मला खूप उदंड प्रतिसाद मिळाला तुम्हा सगळ्यांचा आणि तो ब्लॉग आता माझ्या ब्लॉग साईटवर सुद्धा आहे. तिथे सुद्धा मला बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या आणि त्यावरूनच माझ्या हे लक्षात येतंय की हा चहा आपला किती आवडीचा आहे ना. खरंच खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही मला इतका छान टॉपिक दिलात आणि म्हणूनच मी तो ब्लॉग लिहू शकले आणि तुमच्यासमोर सादर करू शकले. तर याच पॉझिटिव्ह नोटवर मी आपलं बातमीपत्र सादर करते. नमस्कार, मी स्मिता मयेकर सिंग रंजक बातम्या या सदरात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राची सुरुवात एका आनंदाच्या बातमीने. Eat at Home या आपल्या ग्रुपने अल्पावधीतच खवय्यांच्या मनाला आणि जिभेला भुरळ घातली आहे, म्हणून खास आपल्या गावरान खाद्य संस्कृतीला एक प्लॅटफॉर्म मिळावं म्हणून आम्ही Eat at Home Satara हा अजून एक नवीन ग्रुप सुरू केला आहे. आपल्या सगळ्यांना निवेदन आहे की हे दोन्ही ग्रुप जॉईन करा आणि तुमच्या खाद्य संस्कृतीतून तुमच्या पोस्टमधून आनंद एकमेकांपर्यंत पोचवा. आत्ताच हाती आलेल्या सूत्रांनुसार पुढील काही दिवसातच सातारा युथ फेस्टिवल ऑनलाईन आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. अगदी जोशपूर्ण वातावरणात या फेस्टिवलची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. तर या फेस्टिवलचे अपडेट्स सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील फक्त आणि फक्त वार्ताहर स्मिताकडून. तेव्हा हे रंजक बातम्यांचं सदर चुकवू नका. Stay tuned.
आता मी जी बातमी तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला आनंदाचा अजून एक गोड धक्का बसेल याची मला खात्री आहे. आपल्या ग्रुपच्या कविताताई घरत या हौसेने आपल्याला अनेक हॅशटॅग्सवर पोस्ट लिहून आपल्यासोबत शेअर करतात. त्यांच्या या पोस्टमधून वसई विरारची रंगीबेरंगी खाद्यसंस्कृती डोकावते आणि काही विस्मरणात गेलेल्या पाककृती जसं की हातपोळे, त्यांनी त्याचा एक खूप सुंदर व्हिडिओ आपल्या ग्रुपवर टाकला होता, अशा रेसिपीजची सुद्धा आपल्याला माहिती मिळते. हॅशटॅग रानभाजी या अंतर्गत त्यांनी लिहिलेल्या पोस्ट कौतुकास्पद तर आहेतच, त्यांच्या याच जज्ब्याला सलाम करीत Eat @ Home या आपल्या ग्रुपकडून त्यांना मानाचं प्रमाणपत्र बहाल करण्यात येत आहे. कविताताई, तुमचं खूप खूप अभिनंदन. आता मागील आठवड्यातल्या काही लक्षवेधी पोस्ट. सुचिता खेडकर यांची आषाढ महिन्यातील त्यांच्या विदर्भातील कारंजा गावच्या कुळाचाराबद्दल माहिती सांगणारी पोस्ट खूपच रंजक होती. त्यात त्यांनी आपल्याला सातळलेली मिरची या एका वेगळ्या पाककृतीची ओळख करून दिली. ज्योती चंद्रात्रे ताईंनी आषाढ महिन्यातले दिनविशेष आणि गताहाराचं आयुर्वेदिक तसंच पारंपरिक महत्त्व अगदी उत्तमरित्या त्यांच्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. आपल्या ग्रुपची माहेरवाशीण तृप्ती सकुंडे यांच्या पोस्टमध्ये त्यांच्या लॉकडाऊनमध्ये बनलेल्या सातारा कांदा लसूण मसाला याची रंजक कहाणी वाचायला मिळेल आणि डंकावरच्या ऐंशी वर्षे वयाच्या आजीच्या अगदी विशीतल्या तरुणाईला लाजवेल अशा उत्साहाची सुद्धा. आपल्या ग्रुपवर आपण अनेक हॉटेल व्यावसायिक तसेच घरगुती व्यवसाय करणाऱ्या मेंबर्सना खुलं व्यासपीठ दिलंय. त्यात स्वरा चव्हाण यांच्या पोस्टकडे तुमचं लक्ष मी वेधून घेऊ इच्छिते. अत्यंत उत्कृष्ट पोस्ट त्या आपल्यासोबत शेअर करतात. नक्की या सगळ्यांच्या पोस्ट तुम्ही जाऊन वाचा, मी लिंक नक्कीच शेअर करणार आहे. आता बातमीपत्रातली शेवटची आणि महत्त्वाची बातमी. या माध्यमातून, या बातमीपत्राच्या माध्यमातून या ग्रुपची ॲडमिन टीम तुम्हाला सांगू इच्छिते की ग्रुपवर चालणाऱ्या घडामोडी, ज्या घडामोडी घडतात तसेच नवीन उपक्रम आणि नवीन हॅशटॅग्स यांची माहिती तुम्हाला ग्रुपच्या अनाउन्समेंट भागात मिळेल. रोज किमान एकदा तरी तुम्ही ते अनाउन्समेंट सेक्शन पाहून घेणे म्हणजे नेहमीच तुम्हाला सगळी माहिती अगदी अप टू डेट मिळेल. आता आषाढाचा महिना चालू आहे आणि हा आषाढाचा महिना अगदी पुढील काही दिवसांचाच आपल्याकडे पाहुणा आहे. या आखाड्यात जावई भोजन बऱ्याच घरात केलं जातं. जरी यावर्षी कोरोनामुळे लॉकडाऊन असलं तरी आपल्या ग्रुपवरच्या माहेरवाशिणींसोबत अनेक जावई बापू सुद्धा आपल्या जावई पाहुणचाराचे अनुभव आमच्यासोबत शेअर करू शकतात.
हॅशटॅग आखाड विशेष या अंतर्गत तुम्ही तुमच्या चवदार आणि आठवणीने खुमासदार बनलेल्या पोस्टची आम्ही वाट पाहत आहोत. याखेरीज आपले इतर हॅशटॅग जसं की चातुर्मास रोजनिशी, स्वयंपाकघरातील शिलेदार, वांग्याच्या पाककृती, रानभाजी आणि वारी एक अनुभव हे सध्याचे हॅशटॅग नक्की वापरा आणि हा खाद्य परंपरेचा वारसा असाच पुढे चालत राहावा अशी आम्ही आशा बाळगतो. आणि इथेच मी हे बातमीपत्र संपलं असं जाहीर करते. तर मग मित्रमैत्रिणींनो, हा महिना चाललाय आखाडाचा. आता आपल्या महाराष्ट्रात जरा लॉकडाऊन सुरू आहे, काही ठिकाणी लॉकडाऊनचे निर्बंध कडक असले तरी आपण या आपल्या फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांना जो सावरायचा, एकमेकांची सुखदुःख जाणून घेण्याचा, एकमेकांसोबत आपल्या घरातील जे काही साधे पदार्थ असू दे किंवा चमचमीत पदार्थ असू देत ते एकमेकांसोबत शेअर करून जो हा आनंद आपण वाटून घेतोय ना, ते खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे आपल्या ग्रुपवर येणाऱ्या पोस्टची संख्या आता वाढली आहे आणि त्यामुळेच मला एक ॲडमिन म्हणून, या ग्रुपची ॲडमिन म्हणून मला या गोष्टीचा खरंच तुमच्या बाबतीत खूपच अभिमान वाटतो. आता जसं मी म्हटलं तुम्हाला, आपल्याकडे आखाड विशेष हॅशटॅग आता सध्या जोरात चालू आहे. आखाड तळणी तर बऱ्याच जणांची झाली आहे आणि आता फक्त चार दिवसच उरले आहेत आखाड संपायला. तर मी म्हटलं मी माझ्याकडून थोडंसं कॉन्ट्रीब्यूट करायला काही हरकत नाही ना. तर मग ऐकताय माझी आखाडाची कहाणी? चला तर मग मी सुरू करते. मागे काही वर्षांपूर्वी आम्ही कुटुंबासमवेत पाचगणी महाबळेश्वरला चाललो होतो. मी तेव्हा इन्फोसिसमध्ये नोकरीला होते आणि शिफ्टच्या जॉबमुळे कंपनीच्या कॅबने माझं येणं जाणं असायचं. असेच आमचे एक मावळचे कॅबवाले दादा ओळखीचे होते. त्यांचं नाव होतं शिवाजी दादा. म्हणजे सगळेच त्यांना शिवाजी दादाच म्हणायचे. त्यांचीच कॅब प्रायव्हेटली बुक करून आम्ही पाचगणी महाबळेश्वर प्लॅन केलं. शिवाजी दादा म्हणजे उत्साहाचा धबधबा, अशी बारीक एकशिंगी शरीरयष्टी, परंतु आवाज असला भारदस्त की रॉंग साईडने ओव्हरटेक करणारा ट्रक असो की कट मारणारं मोटरसायकलवाला बेणं असो, यांच्या भकारानं हासडल्या गेलेला शिवीनेच ते गर्भगळीत व्हायचं. दादांचा रस्त्याचा अभ्यास दांडगा, तसेच कुठल्या हाटीलात चिकन चांगलं, कुठलं मटण म्हणजे नुसता रब्बर, तर कुठल्या हाटीलातल्या मावशींच्या हातची भाकर एक नंबर, या सगळ्यात त्यांची पीएचडी. पूर्ण रस्ताभर बाकी सगळे पेंगत असताना माझ्या आणि त्यांच्या तोंडाची टकळी चालूच होती. या ट्रिपबाबत आणि शिवाजी दादांबद्दल मी नक्की अजून थोडंसं पुढच्या ब्लॉगमध्ये कधीतरी सांगेन, पण आज ही रेसिपी किंवा आज हा ब्लॉग तुमच्यासोबत वाचताना मला त्यांची आज खूप आठवण येते, खूप सय येते. कारण ढाब्यावरच्या चिकन रश्श्याचा आस्वाद आम्ही आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी नेलेल्या हाटीलावरच चाखला. हाटील हा त्यांचाच शबूत.
अव ढाबं फक्त पंजाबीच नसतात व ताई, आपलं मराठी लोक बी मोप आहेत. हे शिवाजी दादांचंच उत्तर. हायवेवरून कट मारून कच्च्या रस्त्यावरून गाडी ढुचुक ढुचुक करत ते दुपारच्या जेवणासाठी आम्ही एका जागी पोचलो. माझ्याकडे त्या ढाब्याचे फोटोज आहेत, जुनी हार्ड डिस्क बघितली तर ते नक्की मिळतील. बऱ्याच जणांनी मला फेसबुकवर विचारलं होतं की त्या ढाब्याचा मला पत्ता मिळू शकेल का, तर आता मला नक्कीच ते सर्च ऑपरेशन सुरू करावं लागणार आहे. तर मी तो ढाब्याचा पत्ता द्यायचा प्रयत्न करेन. हां, तर आजूबाजूला सुनसान प्रदेश आणि गाडीचा धुरळा, ते आपण रोहित शेट्टीच्या पिक्चरमध्ये पाहतो ना, गाडी फिरते आणि मग तो धुरळा कसा उडतो, तो धुरळा असा खाली बसतो न बसतोच तर बरेचसे असे ट्रक पार्क केलेले होते. ते पाहून सासूबाई जरा चिंतित नजरेनं माझ्याकडे आणि पार्टनरकडे असे अशा पाहायला लागल्या. मग मीही जरा ओशाळं होऊन दादांना विचारलं, दादा फॅमिलीसाठी ठीक ना? माझं वाक्य पुरं होतं ना होतंय तोवर दादा पोचले माझ्या सासूबाईंकडे. आवो आई, आप घबरने का नहीं, मैं है ना, मेरा पहचान है. हे त्यांचं वाक्य ऐकून सासूबाईंच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं पाहून मीही थोडी खुश झाले. तर आता या हाटीलामध्ये आम्ही शिरलो. अशी लाल पिवळी लाकडी टेबलं, पाण्याचे स्टीलचे जग आणि व्यवस्थित मांडलेली मोठी ताटं, त्यात वाट्या आणि छोटी परात वजा डिश. आम्ही आईबाबांसाठी ब्रॉयलर चिकन थाळ्या मागवल्या, परंतु शिवाजी दादांच्या प्रेमळ आग्रहास्तव मी आणि पार्टनरने गावठी चिकन थाळी मागवली. तसं आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी बाबा फक्त आणि फक्त गावठी चिकनच आणतो. आम्हाला गावठी चिकन खायला जरा जास्त आवडतं. आणि ज्या दिवशी खायचंय त्याआधी काही दिवस बाजूच्या चाळीतल्या चाळ मालकाला, जो कुक्कुटपालन त्याच्या चाळीच्या अंगणातच करतो, त्याला एखादा कोंबडा हेरून बुक करून ठेवायचा. माझे बाबा ते कोंबडा बुक करून ठेवायचे. आणि हे चिकन थोडंसं महाग असतं बरं का बाहेर मिळायला, तर त्याच्यामुळे ते ढाब्यावर मिळतं यावर माझा विश्वासच बसेना. परंतु हॉटेलच्या आवाजात अशा करत कोंबड्या फिरत होत्या आणि त्यांना झाकण्यासाठी रचून ठेवलेल्या टोपल्या पाहून माझी खात्री पटली की हा, इथे गावठी चिकन आपल्याला मिळणार आहे. तर हॉटेल छोटंखानी होतं आणि त्यामुळे काय होतं, जिथे आम्ही बसलो होतो तिकडून स्वयंपाक करण्याची जागा अगदी नजरेच्या टप्प्यात होती. एका चुलीवर मोठ्या जर्मनच्या पातेल्यात रस्सा खवळत होता आणि दुसरीकडे दोन तीन मावशा अशा चटचट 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 भाकऱ्या थापत होत्या. त्यांच्या हिरव्या कंच होण्या चुड्याची होणारी किणकिण आणि भाकरी थापणारी ती निमुळती बोटं आजही मला आठवतात. खूप सुंदर दृश्य होतं. माझा तो पहिला अनुभव होता की ढाब्यावर चिकन खायचा.
एका बाजूला ना वार्धक्याने पाठीला बाक आलेली आजी असा कपाळभर पदर घेऊन चिमट्याने चुलीच्या निखाऱ्यात काहीसं भाजत होती. मला असं नीट दिसेना म्हणून मी आजींना अशी हाक मारली, आजी काय भाजताय? दंताजींचं ठाणं उठलेलं, आपलं तोंडाचं बोळकं पसरून आजी खुदू खुदू हसली. गो पोरी, कांदो वाटायला. अँग, आता हे काय, कांदा का आपल्याला निखारात भाजून देते आजी, मला समजेना. म्हणजे घरी जरी म्हणजे माझ्या बा माझ्या पिढीने बालपण हे असं उन्हाळ्याच्या सुट्टीत गावात हुंदडून घालवलं असलं तरी कांदे चुलीच्या निखाऱ्यात का भाजायचे, मला नाही बुवा कळलं. मग त्याचं उत्तर मिळालं जेव्हा चुलीच्या धुनगाराचा खमंग सुवास उतरलेला चिकन रश्श्याच्या वाटीचा पहिला भुरका मारला ना तेव्हा. आह, काय ती ताज्या मसाल्यांची चव, तो पाट्या वरवंट्याचा सुगंध, वा, आणि गावठी चिकनचा चविष्ट स्टॉक आणि बाजूला दिलेलं ते घट्ट मसाल्यातलं लपेटलेलं चिकन छान मऊ शिजलं होतं आणि ते पण त्या कढईत बरं का, चुलीवर असा ताव मारलाय ना. आणि एकामागोमाग येणारी खरपूस बाजरीची भाकरी. आमच्या तृप्त चेहऱ्यांकडे पाहत शिवाजी दादूस आपल्या मिशांवर ताव द्यायला विसरले नाही. आणि त्या जेवणानंतर गाडीत सगळ्यात पहिल्यांदा मीच असं करत घोरायला लागले होते. मग शिवाजी दादांनी माझी रवानगी पुढच्या सीटवरून मागच्या सीटवर केली. आता आखाड महिना सुरू झालाय म्हणजे आपल्या सगळ्या खवय्यांच्या जिभेला वेध लागले आहेत झणझणीत कोळंबी पापलेटचा रस्सा, चिकनचा रस्सा किंवा मटणाचं कालवण. तर आता गावच्या चुल आता काही जण असं म्हणतील की गावच्या चुलीवरची कोंबडीच्या रश्श्याची चव असते ना, ती आता आपल्या शहराच्या स्वयंपाकघरात कशी बरं येणार. परंतु जर आपण असं केलं तर आता आपल्या गावच्या पाककृती आपण कधी ट्राय करणार आणि आपल्याकडून त्या पुढच्या पिढीकडे जाणार कशा. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला जर लॉकडाऊनचे नियम पाळून तुम्हाला चिकन मिळालं किंवा तुम्ही जर गावच्या ठिकाणी असाल, तुमच्या स्वतःच्या कोंबडा असेल, तुम्हाला मिळालं चिकन, तर नक्की ही रेसिपी करून पहा. माझा ब्लॉग माझ्या साईटवर आहे, नक्की तो चेक करा, वाचा आणि मला तुमचा अभिप्राय कळवा या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये. मी तुमच्या अभिप्रायांची वाट पाहत आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, घरात राहा आणि लॉकडाऊनचे सगळे नियम पाळून, सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून कोरोनाशी आपण लढा देऊया. आपण नक्की भेटतोय पुन्हा, तोपर्यंत शुभरात्री.